चिंचवाड शिरोळ रस्त्याचा निधी गेला डबऱ्यात, एकोणपन्नास लाख रुपये खर्च, पण खड्डे बुजले नाहीत, टप्प्याटप्प्याने काम केल्याचा प्रताप. चिंचवाड शिरोळ रस्त्याला एकोणपन्नास लाखाचा निधी मिळाला असून सध्याची परिस्थिती पाहता रस्त्याचा निधी पाण्यात गेल्याचे दिसत आहे. चिंचवाड ते शिरोळ रस्त्याची चाळण झाली आहे. हा चिंचवाडमधील नागरिकांची हेळसांड होत आहे, तर नागरिकांना तारेवरची कसरत गेली अनेक वर्ष करावी लागत आहे. हा रस्ता ग्रामीण मार्ग आठमध्ये मोडत असल्याने निधीही टप्प्याटप्प्याने येत असल्यामुळे ग्रामपंचायत सदस्य हतबल झाले आहेत. चिंचवाडमधून हाळचिंचवाडकडे येणाऱ्या रस्त्यावर आजपर्यंत जवळपास एकोणपन्नास लाख रुपये खर्च करण्यात आले आहेत. यामध्ये स्वर्गीय सारे पाटील, खासदार राजू शेट्टी, सावकार मादनाईक, बाबूराव पाटील या लोकप्रतिनिधींनी या रस्त्यासाठी निधी दिला आहे. पण हा रस्ता निधी ग्रामीण मार्ग आठमध्ये असल्याने या रस्त्यासाठी टप्प्याटप्प्याने निधी खर्च झाला. या रस्त्याची आजही दुरावस्था आहे. या रस्त्यावरून चालणेही मुश्किल झाले आहे. त्यामुळे येथील ग्रामपंचायत सदस्यही आता हतबल झाले आहेत. मात्र नागरिकांना याचा नाहक त्रास नाहक त्रासाला सामोरे जावे लागत असल्याने पावसाळ्यात गाड्या स्लिप होऊन अपघातही घडत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी चिंचवाडहून संदीप इंगळे.